सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय आणि हा व्हिडिओ आहे महानगरपालिकेच्या एस वॉर्ड विभागातला. तर या एस वॉर्ड मध्ये नेमकं चाललंय तरी काय हा प्रश्न आता भांडुपकरांना पडलेला आहे. या व्हिडिओमध्ये एक कंत्राटदार एस वॉर्ड मधील मेंटेनन्स विभागात संगणक हाताळताना दिसतो आहे आणि जर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं तर जेव्हा हा कंत्राटदार संगणक हाताळतो आहे तर एस वॉर्ड मधील एकाही कर्मचाऱ्याने किंवा अधिकाऱ्याने त्याला अडवलेलं नाही. तर नेमका हा प्रकार काय आहे, का त्या कंत्राटदाराला अडवलं गेलं नाही, तर कुठेतरी पाणी मुरतंय का? जर आज या मेंटेनन्स विभागाच्या त्या संगणकाद्वारे अनेक बिलं, RTI ची उत्तरं दिली जातात, जर या संगणकाद्वारे डेटा चोरीला गेला असता तर याला जबाबदार नेमकं कोण असतं हा देखील प्रश्न इथे उपस्थित होतोय. एस वर्ड मधील आता आपण आलेलो आहोत आणि आपल्याला आता सुरक्षा रक्षकांनी सांगितलं, आपण जेव्हा इकडे गेलो शहर मुंबईच्या माध्यमातून आपण जेव्हा सांगितलं की आपल्याला आता आम्हाला बाईट हवी आहे, आम्हाला यावर प्रतिउत्तर हवं आहे की नेमका हा प्रकार काय आहे, त्यावेळी स्पष्ट इथे कुठेतरी टाळाटाळ केली जाते आहे हे स्पष्ट निदर्शनास आलेलं आहे. इथे कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया द्यायला एस वॉर्ड अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केलेली आहे. मग या कंत्राटदाराला कुठेतरी पाठीशी घातलं जातंय का, याच्या मागे अधिकाऱ्यांचाच हात आहे का, हा देखील प्रश्न येथे उपस्थित होतोय. हा नेमका व्हिडिओ ज्यांनी हे केला, शूट केलेला आहे आणि हा सर्वत्र व्हायरल झालेला आहे, ते आपल्यासोबत आहे सामाजिक कार्यकर्ते गणेश वराडे. तर त्यांच्याकडून नेमका आपण जाणून घेऊयात की हा प्रकार नेमका काय होता आणि हा कंत्राटदार नेमका या ठिकाणी काय करण्याचा प्रयत्न करत होता. सर, मला नेमकं सांगा की ज्यावेळी तुम्ही एस वॉर्ड मध्ये आलात आणि तो कंत्राटदार संगणक हाताळत होता, तर नेमका त्याचा काय प्रयत्न असू शकतो आणि कुठेतरी त्या कंत्राटदाराला पाठीशी घातलं जातंय का?
काही दिवसांपूर्वी एस विभागामध्ये आलो होतो, तेव्हा लक्षात आलं की हा जो ठेकेदार आहे हा ठेकेदार आहे हे मला माहिती आहे. मी एस वार्ड विभागामध्ये गेल्या 10-20 वर्षापासून येतोय, हे मला माहिती आहे हा ठेकेदार आहे. पण तो ठेकेदार शासकीय अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर कसा बसू शकतो, कर्मचाऱ्यांच्या खुर्चीवर कसा बसू शकतो, तो अधिकार कॅम्प्युटर संगणकावर कसा बसू शकतो? तो कॅम्प्युटर चालवतोय, उद्या जर कॅम्प्युटरमधून डाटा चोरीला गेला, शासकीय माहिती चोरीला गेली, जबाबदार कोण? अशा अनेक प्रकार या ठिकाणी घडत आहेत. आणि हे माझ्या निदर्शनास आल्यानंतर मी त्याचा व्हिडिओ काढून संबंधित अधिकाऱ्याला कळवले, निदर्शन आणून दिले, तक्रारसुद्धा केली आहे. परंतु अधिकारी टाळाटाळ करतायत, आज करू उद्या करू अशी कारवाई 7 दिवसात उत्तरं दिल्या जातील. कालच आम्ही PG मध्ये बसलो होतो, त्या PG मध्ये पण अधिकाऱ्यांनी सांगितलं की 7 दिवसात तुम्हाला उत्तर येईल.
सर, तुम्हाला तक्रार करून किती दिवस झालेले आहेत आणि आता कसा प्रतिसाद मिळतोय एस वॉर्ड मधून तुम्हाला?
तरी पण तक्रार करून नाही म्हटलं तर आता 10-12 दिवस झालेले आहेत, परंतु कारवाई होताना दिसत नाही. संबंधित ठेकेदाराला टाळाटाळ करतायत, त्याला दुर्लक्ष करतायत याकडे, त्या प्रकरणाकडे. पण ही छोटीशी गोष्ट नाहीये, अख्ख्या मुंबई महानगरपालिकेला धोका निर्माण होऊ शकतो की महानगरपालिकेचे कॅम्प्युटर खाजगी ठेकेदार कसं काय चालू शकतो? आमच्यासारखा माणूस तिथे गेल्यानंतर हे आम्हाला परवानगी आहे का विचारतात, मग ठेकेदाराला का नाही विचारलं? सर्वसामान्यांना वेगळे नियम आहेत का? कॉन्ट्रॅक्टरला 6च्या नंतर तुम्ही तक्रारदाराला बाहेर काढता, मग 6च्या नंतर कॉन्ट्रॅक्टर आत कसं काय घेतो?
सर, कुठेतरी कंत्राटदाराला पाठीशी घातलं जातंय का असं तुम्हाला वाटतं?
थोडंसं वाटतंय की ते पाठीशी घालतायत, पण आता 7 दिवसानंतर आपल्याला कळेल की नेमकी कारवाई काय करणार आहेत. कारण ते सहाय्यक आयुक्त यांनी सांगितलंय, महेश पाटील साहेबांनी, की आम्ही त्याच्यावर 7 दिवसात कारवाई करू, अहवाल देऊ, असं काय ते सांगितलंय. PG मध्ये मला काल सांगितलं त्यांनी. तर मला वाटत नाही कारवाई होईल, कारण जेव्हा जेव्हा मी त्याचा विषय काढतो तेव्हा तेव्हा अधिकारी तिकडून पळ काढतो.
सर, मिळालेल्या माहितीनुसार असंही कळालेलं आहे की आता महानगरपालिकेचे असे बरेच विभाग आहेत तिथे ID card घातले जात नाही, त्यामुळे ओळखणं कठीण होतं की वॉर्डचा नेमका अधिकारी कोण आहे आणि इथे प्रायव्हेट लोक कोण आलेली आहेत. मग यावर तुमचं काय म्हणणं आहे की सुरक्षा आता कशी वाढवली पाहिजे?
मुंबई महानगरपालिका प्रशासनाने अधिकारी ओळखपत्र घालत नसल्यामुळे शिस्तभंगाची कारवाईचे आदेश काढलेले, परंतु एस विभागातल्या अधिकाऱ्यांना काही फरक पडत नाहीये. तक्रारी केल्या तरी ते घालतच नाहीत. ओळखपत्र घाला म्हटलं की ते आपल्याकडे रागाने बघणार आणि निघून जाणार. ओळखपत्र वापर करतच नाहीये. मागे वॉर्ड ऑफिसर ससाने मॅडम होत्या, त्यांच्याकडे पण अशा अनेक तक्रारी केल्या. त्यावेळेला ससाने मॅडमनी सुद्धा एक परिपत्रक काढलं की एस विभागाच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी कार्यरत असताना ओळखपत्र गळ्यात घालणं बंधनकारक आहे. मग हे टाळाटाळ काय करतात, हे का घालत नाहीत? आणि याचाच गैरफायदा कुठेतरी ठेकेदार घेतोय की अधिकारी ओळखपत्र घालत नाही, मग आपण अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर बसल्याने काय ओळखणार लोक आपल्याला, असा प्रकार दिसतोय.
सर, तुम्ही त्या कंत्राटदाराला कसं ओळखलं की हा कंत्राटदार आहे, एस वॉर्डचा अधिकारी नाहीये?
हा हा
आणि त्याच्यानंतर आता तुमचा पुढचा प्रयत्न काय असणार आहे?
ह्या कॉन्ट्रॅक्टरला, ठेकेदाराला आता मी अनेक वर्षापासून एस विभागामध्ये येतोय, त्यामुळे मी त्याला लांबून ओळखतोच आहे की हा अधिकारी नाहीये, हा कॉन्ट्रॅक्टर आहे. आणि ज्या संगणकावर तो बसलाय त्या संगणकावरून माहिती अधिकाराची बिलं काढली जातात, माहिती अधिकाराचे उत्तरं काढली जातात, चलन काढले जातात आणि व इतर बिलं काढली जातात. मग अशा परिस्थितीमध्ये खाजगी ठेकेदार सरकारी कॅम्प्युटर हाताळतोय हे धोकादायक नाहीये का?
आणि याला मी चांगलं ओळखतो कॉन्ट्रॅक्टरला. तर आता आमची एकच मागणी आहे, आम्ही उपायुक्त परिमंडळ 6 माननीय धोंडे साहेबांकडे पण पत्रावर केला आहे, वॉर्ड ऑफिसरकडे पण पत्रावर केला आहे आणि संबंधित अधिकारी मेंटेनन्सचे सहाय्यक अभियंता महेश पाटील यांच्याकडे पण आम्ही पत्रावर केला आहे. आता काय कारवाई करतात हे आता येणाऱ्या काळात आपल्याला कळेलच, परंतु आम्हाला ही आजही अपेक्षा आहे की संबंधित अधिकाऱ्यांना निलंबनाची कारवाई करावी आणि जो कोणी संबंधित ठेकेदार आहे त्याच्यावरती काळ्या यादीत घेण्यात यावं त्याला.
जरी आता एस वॉर्ड मधून या संबंधित कंत्राटदाराला रेड कार्पेट दिलं जात असेल किंवा पाठीशी घातलं जात असेल तरी shaharmumbai आता याचा जोपर्यंत पाठपुरावा होत नाही तोपर्यंत या बातम्या लावतच राहणार आहे आणि याची इत्थंभूत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचतच राहील हे निश्चित आहे. पण आता नेमकं या संबंधित कंत्राटदारावर काय गुन्हा दाखल होतो, काय कारवाई केली जाते हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि मॅडम.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, shaharmumbai.
Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.